विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती येथे आपलं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाद्वारे हे वसतिगृह अमरावती जिल्ह्यामध्ये विभागीय स्तरावर चालविले जाते. संविधान दिनाच्या निमित्तानं समता प्रतिष्ठान नागपूरद्वारे संविधान दिन निबंध स्पर्धेचे आयोजन महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वदूर मुलांच्या आणि मुलींच्या वसतिगृह तसेच निवासी शाळांमध्ये वेगवेगळ्या प्रवर्गात आणि दोन गटांमध्ये आयोजित करण्यात आले होते. त्याचा एक भाग म्हणून कनिष्ठ महाविद्यालय आणि वरिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी निंभोरा येथील विभागीय स्तर मुलांच्या वसतिगृहामध्ये ही निबंध स्पर्धा संपन्न झाली आणि त्याचं संपूर्ण नियोजन अगदी व्यवस्थितरित्या करून आम्ही अहवालसुद्धा वरिष्ठ कार्यालयाला सादर केला. काही क्षण चलचित्र, क्षणचित्र आणि चित्रफीत.
विभागीय स्तरावर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा येथे ही स्पर्धा आयोजित केली आहे. याच्या मागचं उद्दिष्ट हे आहे की संविधान दिन आपण साजरा करतोय सव्वीस नोव्हेंबरला आणि त्याच्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत काम करणारी जी संस्था आहे, खूप मोठी संस्था आहे महाराष्ट्रातली, समता प्रतिष्ठान नागपूर, त्यांनी पुढाकार घेऊन ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. तर या स्पर्धेमध्ये तुम्हा सर्वांना, तुमच्या सर्वांचं स्वागत तर आहेच आहे, पण तुम्हाला तुमचा बेस्ट परफॉर्मन्स द्यायचा आहे. दोन विषय आहे मित्रांनो, कनिष्ठ महाविद्यालय स्तरावर संविधान निर्मितीची प्रक्रिया आणि त्याची जी अक्षर मर्यादा आहे, शब्द मर्यादा आहे, ती हजार शब्दांची त्याची मर्यादा आहे. दुसरं आहे, दुसरा स्तर जो आहे किंवा दुसरा गट जो आहे तो आहे वरिष्ठ महाविद्यालय स्तर. तर त्यांचा जो विषय आहे तो आहे भारतीय संविधान आणि भारतातील राजकीय व सामाजिक स्थिती. पंधराशे शब्दांची त्याची मर्यादा आहे आणि आपल्या शासकीय वसतिगृहामध्ये ज्ञानविकास आणि ज्ञानविजय दोन सभागृहांमध्ये कक्षांमध्ये आपण ती परीक्षा घेतोय. तर या परीक्षेचं जे नियोजन आहे मागील पंधरा ते वीस दिवसापासून महाराष्ट्र शासनाद्वारे सामाजिक न्याय विभाग आणि समता प्रतिष्ठान करत आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला जसं काल सुद्धा आम्ही इन्स्ट्रक्शन दिले, मार्गदर्शन केलं, सूचना आणि जे निर्देश आम्हाला दिलेले आहेत ते शासनाचे सर्वांनी पाळायचे आहे. तर ही स्पर्धा आता पुढल्या दोन मिनिटात आपण सुरू करणार आहोत अकरा वाजता आणि शार्प बारा वाजता या स्पर्धा ही संपेल आणि तुमचे पेपर्स तुम्हाला जमा करायचे आहेत. तर उद्घाटन झालं असं इंगळे सर आणि आमच्या स्टाफच्या वतीने आम्ही इथे जाहीर करतो आणि सोबतच तुम्हा सर्वांना या निबंध स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. ठीक आहे, धन्यवाद.
शासनाद्वारे निर्देश दिल्यानुसार सुयोग्य नियोजन करून कार्यालयीन आदेशाद्वारे पर्यवेक्षक आणि पर्यवेक्षक असिस्टंट यांची नेमणूक करून कनिष्ठ महाविद्यालय आणि वरिष्ठ महाविद्यालयाच्या आवश्यक त्या सूचनांच्या अनुषंगाने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली व यशस्वीरित्या संपन्न झाली. विद्यार्थ्यांनी त्यांना दिलेल्या विषयाच्या अनुषंगाने आपल्या विचारांना कागदावर रेखाटून सुज्ञ पद्धतीने ही निबंध स्पर्धा पार पडली. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या स्पर्धेसाठी आमच्या सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा जो आम्हाला सपोर्ट, सहकार्य, सहयोग आणि सहभाग मिळाला त्याबद्दल आम्ही विभागीय स्तर मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती प्रशासनाच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि समता प्रतिष्ठान नागपूर चे सर्व मान्यवर ज्यांनी ही स्पर्धा आयोजित केली, विद्यार्थ्यांना संविधान दिनानिमित्त आपले विचार मांडण्याची जी संधी प्राप्त करून दिली त्याबद्दल त्यांचेसुद्धा मनस्वी आभार व्यक्त करतो. भारतीय संविधान हे भारतीय गणराज्याचे एक महत्त्वपूर्ण पुस्तक आणि लिखित स्वरूपातले ग्रंथ आपल्याला म्हणावं लागेल, कारण विश्वरत्न भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या टीमने या संविधानाच्या माध्यमातूनच स्वतंत्र भारताला एका सुनियोजित आणि सोयीस्कर पद्धतीने रांगेतील प्रत्येक माणसाला, शेवटच्या माणसाला सुद्धा न्याय कसा मिळेल, सामाजिक न्याय, आर्थिक न्याय, शैक्षणिक न्याय, सांस्कृतिक न्याय आणि त्याच्या जीवनामध्ये मूळ प्रवाहामध्ये त्याला आणण्यासाठी आवश्यक ते कार्य कसे करता येईल त्यासाठी ही राज्यघटना लिहिली होती आणि आजच्या नवीन पिढीला, विद्यार्थ्यांना त्याची माहिती व्हावी म्हणून या स्पर्धेच्या माध्यमातून का होईना परंतु समता प्रतिष्ठानच्या वतीने विद्यार्थ्यांना ती संधीसुद्धा प्राप्त झाली. ही एक महत्त्वपूर्ण गोष्ट इथे आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. सामाजिक न्याय विभागाअंतर्गत महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी योजना म्हणून वसतिगृह मुलामुलींच्या स्वरूपात चालविले जाते आणि ही एक खूप मोठी आणि स्वतःचं करिअर घडवणारी, शैक्षणिक स्तरावर स्व स्वतःची प्रगती करून घेण्यासाठी ही एक महत्त्वपूर्ण जागासुद्धा म्हणावी लागेल. वसतिगृहांच्या माध्यमातून नवीन पिढी घडत असते आणि संविधान त्याला खूप मोठा सपोर्ट आहे, कारण संविधानाच्या माध्यमातून हे वसतिगृह चालतात. आम्ही सर्व कर्मचारी वृंद यावेळी उपस्थित होतो. पर्यवेक्षक, तपासणी अधिकारी आणि वसतिगृह अधिकारी तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही संपूर्ण स्पर्धा सुनियोजित, व्यवस्थित संपन्न झाली आणि संपूर्ण अहवाल वरिष्ठ कार्यालयाकडे सादर करण्यात आला.
ते सिंगल बटन आणि एक ब्लॅक.